काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 7530986666 आणि 7530806666.
द्राक्ष दूध दर आणि वजनातील काटामारीविरूद्ध स्वाभिमानीचा संघर्ष सुरू राहील, महेश खराडे. ऊस दराची कोंडी फुटली असून गेली 1.5 महिने सुरू असलेल्या आंदोलनाला यश आले आहे. साखर सम्राट भूमिका घ्यायला तयार नव्हते, मात्र अखेर त्यांनी एक रकमी 3175 देण्याची तयारी दर्शवली. यापुढे द्राक्ष दूध दर आणि वजनातील काटामारी यासाठी आमचा संघर्ष सुरू राहील, असा इशारा स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिला. खराडे म्हणाले, साखर सम्राटांनी गट्टी केली होती, मात्र ती गट्टी फोडण्यात आम्हाला यश आले आहे. ऊस दराची कोंडी फुटली असली तरी वजनातील काटामारी, तोडायला द्यावे लागणारे पैसे आणि इथेनॉल बाबतीत घेतलेला केंद्राने निर्णय याविरोधात आमचा संघर्ष असेल, त्यासाठी आम्ही लढू. त्याचबरोबर राज्य सरकारने गायीच्या दुधाला 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला, मात्र त्यातून खासगी दूध, खासगी दूध डेअरी वगळल्या. सहकारी दूध संघात राज्यात एकूण दूध संकलनाच्या 30% संकलन होते, तर 70% गायीच्या दुधाचे संकलन खासगी दूध संघात होते. त्यामुळे खासगी दूध संघात दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांना 5 रुपये अनुदानाचा लाभ मिळणार नाही. त्यांनाही हा लाभ मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. त्यामुळे याबाबतीत बैठक घेऊन आंदोलनाची दिशा ठरवणार आहोत. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचे अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कृषी विभागाने केवळ 35 कोटींच्या नुकसान भरपाईचा प्रस्ताव पाठवला आहे. मुळात 150 ते 200 कोटींचे नुकसान केवळ द्राक्ष बागेचे झाले आहे. द्राक्ष बागायतदार आयुष्यातून उठण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे, मात्र शासन तुटपुंजी मदत करण्याच्या नादात आहे. नुकसानग्रस्त द्राक्ष बागायतदारांचे पीक कर्ज माफ करावे, त्यांच्या कर्जाचे पुनर्गठन करावे, त्याचबरोबर बारमाही नवी द्राक्ष पीक विमा योजना सुरू करावी. बागांचे गारपीट व अवकाळी पावसापासून संरक्षण करण्यासाठी रफिक कव्हर कागदासाठी 100% अनुदान मिळवण्यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. द्राक्ष दलालांच्या नोंदणीसाठी मणेराजुरी येथे स्वाभिमानीच्या वतीने पहिले केंद्र सुरू करत आहोत. यात प्रशासन लक्ष घालत नाही, त्यामुळे संघटनांचा पुढाकार घेऊन नोंदणी सुरू करणार आहे.
गेले 1.5 महिने सुरू असलेलं ऊस दराचं आंदोलन अखेर मिटलेलं आहे. साखर सम्राट 3100 रुपयाच्या वरती ऊस दर द्यायला तयार नव्हते, मात्र 3175 पहिली उचल विना कपात द्यायला त्यांनी कबुली दर्शवलेली आहे आणि हे स्वाभिमानीच्या आंदोलनाचं यश आहे. म्हणजे या आंदोलनाच्या यशानंतर आम्ही थांबणार नसून यापुढच्या काळात द्राक्ष, द्राक्ष दलाल, द्राक्षाचे दर, त्याचबरोबर दूध दर आणि वजनातली काटामारी, इथेनॉल संबंधी घेतलेले निर्णय याविरोधात स्वाभिमानीचा लढा सुरूच राहणार आहे. एकंदरीतच द्राक्ष, दूध आणि वजनातली काटामारी हे प्रामुख्याने प्रश्न सोडवण्यासाठी यापुढच्या काळात स्वाभिमानी रस्त्यावर उतरेल, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देईल.